खरं म्हणायला गेलं तर माझा जो प्युअर माल आहे संजय राऊत, ते जळगावमध्ये येऊन माझ्यावर भुंकते. त्यावेळेस हेच संजय राऊत नावाचं कार्ट जे होतं ते बोललं, हा काय म्हणले संपलेला पक्ष, याच्याशी काय युती करायची. आणि आता हेच म्हणताय की I love you, मनसेला म्हणतं माझ्या जवळ या, भावानी भावापाशी आलं पाहिजे. आज काल परवाकडे ठीक आहे, आम्ही गद्दार होतो, आम्ही गद्दारी केली, आम्ही शिवसेना सोडली, आम्ही चिन्ह चोरलं, आम्ही बाप चोरला, आम्ही धनुष्यबाण चोरला. अरे राऊत साहेब, तुझ्या बरोबर राहणारा बडगुजर कसा केला रे बाबा माझ्या सोन्या? आ तुझं तर लाडकं पोरग होतं ते. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देव, बलदंड शक्ती देव, संजय राऊतचा सत्यानाश हो. जय हिंद.
धन्यवाद साहेब.
आणि आता ते बोलायला लागलं की त्यावेळेस ते बोलले, अहो तुम्ही शिंदे साहेबांना बोलले होतात की आपण दोघं मिळून हा पक्ष हायजॅक करूया, या पक्षाला संपवूया. आणि तुम्ही काय शिंदे साहेबाला संपणार? वो समुंदर को खंगालने लगे हैं, वो समुंदर को खंगालने लगे हैं, हमारी कमियां निकालने में लगे हैं, जो जिनकी अपनी लंगोटिया तक फटी हुई है, हमारी पगड़ी उछालने में लगे हैं. खरं म्हणायला गेलं तर माझा जो प्युअर माल आहे संजय राऊत, त्याच्या बाबतीमध्ये आमच्या ताईंनी बोलून टाकलं. साहेब, मी आपल्याला सांगायला या ठिकाणी अभिमानानं सांगेल की या माणसांनी ज्यावेळेस राजसाहेब यांचा पक्ष मनसे आणि ज्यावेळेस उद्धव साहेब हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस कोणीतरी प्रस्ताव दिला की यांच्याशी युती करा. त्यावेळेस हेच संजय राऊत नावाचं कार्ट जे होतं ते बोललं, हा काय म्हणले संपलेला पक्ष, याच्याशी काय युती करायची. आणि आता हेच म्हणताय की I love you, मनसेला म्हणतं माझ्या जवळ या, भावानी भावापाशी आलं पाहिजे. मला तरी असं वाटतं की आज यांना या गोष्टीची कल्पना येऊन गेली आहे की ज्याप्रमाणे विधानसभेमध्ये यांच्या छातड्यावर एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्यानं आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही भगवा झेंडा फडकवला, त्याचप्रमाणे महापालिकेवर सुद्धा आमचा महायुतीचा झेंडा फडकणार हे त्यांच्या लक्षामध्ये आलंय. ते शिंदे साहेबांवर त्यांनी काल परवाकडे एक स्टेटमेंट केलं की म्हणले आम्ही अयोध्येला गेले, अयोध्येला जाताना आम्ही पण तुमच्या बरोबर होतो. अयोध्येला गेल्यावर म्हणले शिंदे साहेबांनी मला एका खोलीमध्ये सांगितलं, काय सांगितलं की म्हणले आपण दोघ जण मिळून बाहेर पडूया, सगळा गट घेऊन बाहेर पडूया. आता त्याच्या स्वप्नामध्ये आलं आणि आता ते बोलायला लागलं की त्यावेळेस ते बोलले, अहो तुम्ही शिंदे साहेबांना बोलले होतात की आपण दोघं मिळून हा पक्ष हायजॅक करूया, या पक्षाला संपवूया. आणि तुम्ही काय शिंदे साहेबाला संपणार? कारण की त्यांनी दाखवून दिलं विधानसभेच्या निवडणूक, वो समुंदर को खंगालने लगे हैं, वो समुंदर को खंगालने लगे हैं, हमारी कमियां निकालने में लगे हैं, जो जिनकी अपनी लंगोटिया तक फटी हुई है हमारी पगडी उछालने में लगे हैं. मला तरी असं वाटतं की हे जे वीस आमदार आहे त्याच्यामधले बरेच आमदार आमच्या संपर्कामध्ये आहे. आज काल परवाकडे ठीक आहे, आम्ही गद्दार होतो, आम्ही गद्दारी केली, आम्ही शिवसेना सोडली, आम्ही चिन्ह चोरलं, आम्ही बाप चोरला, आम्ही धनुष्यबाण चोरला. अरे राऊत साहेब, तुझ्या बरोबर राहणारा बडगुजर कसा केला रे बाबा माझ्या सोन्या? ते जळगावमध्ये येऊन माझ्यावर भुंकते. त्याला म्हणलं तो आम्ही पाच उभे होतो, पाच. ते जळगावमध्ये येऊन माझ्यावर भुंकते. त्याला म्हणलं तो आम्ही पाच उभे होतो, पाच, आम्ही पाच फुटलो असं त्यांचं म्हणणं आहे. पण आम्ही पाच तर शिवसेनेबरोबरच होतो. ते तिथे येऊन आमच्या पाडण्याची धमकी देऊन गेलं. आम्ही पाचचे पाच पुन्हा निवडून आलो. मेन याला माणसं मिळाली नाही. एक कार्टून आमच्या मतावर खासदार झालं. ऑलरेडी हे साधं नगरसेवक सुद्धा झालेलं नाही. आणि आज एकनाथ शिंदे साहेबांवरती टीका करायला निघाले. साहेब, आम्ही तुमच्या मागं कार्यकर्ते म्हणून पहिले उभे होतो, आताही उभे होतो. आम्ही मंत्रिपदाचा विचार केला नाही, आम्ही आमदारकीचा विचार केला नाही, आम्ही एकच विचार केला की भगवा कोण तेवत ठेवतोय त्याच्या मागं आपण गेलं पाहिजे. त्यामुळे आम्ही तुमच्या बरोबर उठावाला साथ दिली. आज त्यांचं भाषण चाललंय, काय त्यांचं म्हणणं माहित आहे? मराठी माणसाच्या अस्मितेकरता हिंदुत्व सोडलं, रामकृष्ण हरी मोडली तुतारी, अशा पद्धतीचं चित्र झालंय. हिंदुत्व यांनी सोडलेलं आहे, हिंदुत्व नावाचा विचार यांनी सोडलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की शिवसेना प्रमुखांनी ज्या पद्धतीनं शिवसेना स्थापन केली, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी, लोकांकरता ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण करणारी संघटना उभी करणारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जर कोणी जिवंत ठेवली असेल तर ती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ठेवली आहे. आणि आम्हाला अभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे की आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. वेळ भरपूर झालाय, मला भरपूर बोलायचं होतं, पण एकनाथ शिंदे साहेब आपले मी आभार मानतो की आपण श्रीकांत शिंदे साहेबांना या ठिकाणी येऊन या व्यासपीठावर देशाची बाजू त्यांनी कशी मांडली ही आम्हाला बी ऐकायची संधी मिळाली, ही आम्हाला ऐसी मिळाली. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, काळजी करू नका, अपने आप बन जाएगा वो आदमी. अभी सांगायची गरज नाही, कारण की त्यांनी ज्या ठिकाणी देवराची आणि त्यांनी जी बाजू आपल्या देशाची मांडली, आपण सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलं पाहिजे की आपण अशा पक्षामध्ये काम करतो की ज्या पक्षाचे दोन खासदार देश लेवल नव्हे तर आंतरराष्ट्रीय बाजार देशामध्ये सुद्धा जाऊन त्यांनी या ठिकाणी आपलं काम केलेलं आहे. आपण सगळेजण माझे विचार ऐकून घेतले. फक्त आपल्याला हात जोडून विनंती आहे की शिंदे साहेब ज्या पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये या निवडणुकीचे आदेश देतील, पक्ष संघटनेचे आदेश देतील, त्या पद्धतीने आपण सगळं काम करण्याचा प्रयत्न करण्याचं वचन त्यांना देऊया ही विनंती करतो. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देव, बलदंड शक्ती देव, संजय राऊतचा सत्यानाश हो. जय हिंद.
धन्यवाद साहेब.
सध्या राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येणार अशा चर्चा सुरू आहेत. ठाकरे बंधू यांनी एकत्रित यावे यासाठी दोन्ही पक्षातील कार्यकर्ते मागणी करत आहेत. जनतेच्या मनात जे आहे तेच होईल असे पक्षाचे नेते म्हणत आहेत. दरम्यान आज शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात पाणीपुरवठा मंत्री आणि शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांनी तुफान फटकेबाजी केली. त्यांनी ठाकरे गट आणि मनसे युतीवर देखील भाष्य केले आहे. शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यात बोलताना मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले, आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत. त्यामुळे आता सर्व शिवसैनिक एकनाथ शिंदे काय मार्गदर्शन करणार याची वाट पाहत आहेत. आज इकडे आणि तिकडे वर्धापन दिन साजरा होत आहे. पुढे बोलताना मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले, माझा जो प्युअर माल आहे तो संजय राऊत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोणीतरी प्रस्ताव दिला होता की राज ठाकरेंच्या मनसे पक्षाशी युती करा, पण संजय राऊत नावाचे कार्ट होतं, ते म्हटलं मनसे तर संपलेला पक्ष, याच्याशी काय युती करायची, आणि आता हे मनसेला जवळ या म्हणत आहे. भावाने भावापाशी आले पाहिजे. विधानसभेत आम्ही यांच्या छाताडावर भगवा फडकवला आहे, त्याचप्रमाणे महापालिकेवर युतीचा झेंडा फडकणार हे आता त्यांच्या लक्षात आले आहे. खरी शिवसेना तुमच्या समोर आहे. हिंदुत्वाचा भगवा तुमच्याकडे आहे. शिवसेनेचा धनुष्यबाण आणि जनतेचा आशीर्वाद आपल्याकडे आहे. हिंदुत्वाच्या अंगावर म्हणजे शिवसेना. मराठी माणसाचा बुलंद आवाज म्हणजे शिवसेना. शिवसेना म्हणजे शौर्य, शिवसेना म्हणजे स्वाभिमान आणि स्वाभिमान आणि शिवसेना म्हणजे एकजूट होय. शिवसेना म्हणजे आपला प्राण. दोन हजार चोवीस मध्ये आपण ऐंशी पैकी साठ जागा जिंकल्या तर उबाठाने पंच्याऐंशी पैकी वीस जागा जिंकल्या. आपल्या पक्षाच्या एक तृतीयांश मते त्यांनी मिळवली नाही. त्यांनी त्यांच्या जागा काँग्रेसच्या वोट बँकवर, काँग्रेसच्या मेहरबानीवर जिंकल्या. जनतेने या निवडणुकीमध्ये बिन पाण्याची हजामत करून टाकली. आपल्याकडे आत्मविश्वास तर त्यांच्याकडे अहंकार आहे. अहंकारी लोकांचा फणा दोन हजार चोवीस मध्ये जनतेने ठेचला आहे. पुढे बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, सत्तेसाठी लाचारी कोणी केले हे जनतेला माहिती आहे. त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा घात केला, हिंदुत्वाचा विश्वासघात केला. सरडा रंग बदलतो, मात्र इतक्या वेगाने रंग बदलणारा सरडा देखील या महाराष्ट्राने पाहिला. मुख्यमंत्री पदासाठी झाले लाचार, ते काय होणार बाळासाहेबांचे वारसदार. हिंदुत्वासाठी बाळासाहेबांनी मतदानाचा अधिकार गमावला.